नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत पुल देशपांडे यांच्यासोबत बंगालच्या सफरीवर. आजच्या भागात आपण पुलंनी जयदेवाच्या जत्रेचे केलेले विलोभनीय सुंदर वर्णन ऐकणार आहोत. राधा माधव विलासातली एखादी अष्टपदी घ्यायची आणि त्या अष्टपदीवर आधारलेली चंडीदासाची बंगाली गीते, इतर वैष्णव कवींची गीते आणि कीर्तनकारांचे संगीतातच निरूपण असा हा बंगाली कीर्तनाचा थाट असतो. शृंगार हाच या गीतांचा स्थायी भाव. बंगाली कीर्तनेच कशाला, दक्षिण आणि पूर्व भारतीय नृत्याचा गीताधार जयदेवच. जय जगदीश हरे या दशावतारातील एक पदावर नृत्याचे भाव 2-2, 3-3 तास चालतात. कुचिपुडी पद्धतीतही जयदेवाचीच गीते. हा जयदेव बीरभूम जिल्ह्यातला अजय नदीच्या तीरावरच्या केंदुली गावचा. केंदुलीला जाण्यातला माझा मुख्य हेतू बाऊल ऐकणे हा होता. कारण जेजुरीला जसे मल्हारी मार्तंडाची गीते गाणारे वाघ्या आणि मुरळ्या न चुकता खंडोबाच्या जत्रेला हजेरी लावतात, तसेच साऱ्या बंगालातले बाऊल केंदुलीच्या जयदेव मेळ्याला जातात. माझ्या आयुष्यात मी ऐकलेला पहिला बाऊल गायक म्हणजे पूर्णदास बाऊल. एखाद्या देखण्या ऋषिकुमारासारखा हा तरुण आणि त्याची सावळी बायको. हातात चौनक्यासारखे वाद्य, पायात घुंगरू, कमरेला छोटासा डग्गा बांधलेला. त्या चौणक्याला दोतारा म्हणतात. एका तारेवर लयेची छेड, दुसरीवर मुख्य मुख्य सुरांचा आघात. दादरला सलीलच्याच घरी काही वर्षापूर्वी एका छोट्या मैफिलीत पूर्णदासाने असा सूर फेकला की गोविंदराव टेंब्यांनी भाऊराव कोल्हटकरांच्या आवाजाचे वर्णन केले आहे, त्याची आठवण झाली. काळी पाचच्या सुरात तो गात होता. दोतारा, तो छोटा डग्गा आणि घुंगरू यातून सुरेख लय बांधली होती. तिच्या चलनात जराशी देखील ढिलाई नव्हती. बंगाली भाषेतले एक अक्षरही मला त्यावेळी कळत नव्हते, पण केवळ त्या तीरासारख्या सुरांच्या फेकीने आणि लयीच्या अंदाजाने गुंग होऊन 2-2.5 तास ती बाऊलगीते मी ऐकत बसलो होतो. दादरच्या हिंदू कॉलनीतला ब्लॉक हे बाऊल ऐकायचे स्थान नव्हते. आज मी अजय नदीच्या काठी मोकळ्या वाळवंटी ते बाऊल गायन ऐकणार होतो. जत्रेला जाण्याचा उत्साह सहज पाठाच्या विद्यार्थ्याला शोभणारा होता आणि भल्या पहाटे दारावर टकटक झाली. दारात माझे मित्र नंदा नारळकर उभे. थेट पुण्याहून आले होते. मी आणि नंदाने अनेक गाणी बरोबर बसून ऐकली आहेत, पण बाऊलांची बैठक ऐकायला त्याने नेमके येऊन टपकावे हा योगायोग फारच मजेदार.
केंदुलीच्या प्रवासाच्या वेळी बंगाली बस सर्व्हिसेसचे सुख भोगून जनता संपर्क साधण्याचा बेत रद्द केला. टुरिस्ट खात्यातून टॅक्सी घेऊन मी, नारळकर, सलील, शार्लट आणि सुजातादी निघालो. सुजाताबाईंचा ट्रिप वगैरेचा उत्साह फारच दांडगा. मुडी, उकडलेली अंडी, कॉफी भरलेले थर्मास वगैरे सामग्री घेऊन आम्ही जयदेवाच्या जत्रेला निघालो. हवेने मेहेरबानी केली होती. वाटेत एक थेट ग्रिम्स फेअरी टेल्स मधून उचलून आणल्यासारखे टुमदार जंगलही दिसले. अनेक अनोळखी वृक्ष आणि अनोळखी फुले. शांतिनिकेतनाहून 60-70 मैलांचा प्रवास होता. शेवटल्या टप्प्यात बैलगाड्यांच्या रांगा भेटायला लागल्या. पंढरीच्या वाटेला गाड्या जुंपून निघालेले यात्रेकरू मंडळी भेटतात तशीच. मधूनच वैष्णवांचे तांडे जत्रेहून येणारे आणि जाणारे. चंद्रभागेच्या तीरावर बैल सोडून गाड्या उतरल्या उभ्या करून ठेवलेल्या असतात तेच दृश्य. रेडिओचे कर्णे वाजत होतेच. नाना तऱ्हेची दुकाने. हॉटेलातून मिठायांबरोबर माशांचे आणि मटणाचे चॉप्स, उकडलेली अंडी हेही होते. पंढरीला हे नाही. बंगालात मत्स्य मांस निषेध जवळजवळ नाहीच. विधवांना फक्त सामिष भोजन वर्ज्य. बाकीच्यांना हरिबोल म्हणून मासा मटकवण्याला धर्माची आडकाठी नाही. जत्रा खूप मोठी होती. प्रचंड कोलाहल. त्यात ठिकठिकाणी पडलेल्या महंतांच्या अड्ड्यातल्या भजनाचा गोंगाट मिसळला होता. अंधार पडत चालला आणि दिव्यांचा झगमगाट झाला. फिरत्या चक्राकार पाळण्यावरही विजेच्या बत्त्या पेटल्या. लाऊडस्पीकरवरून पोरे हरवल्याच्या आणि सापडल्याच्या घोषणा चालू झाल्या. एकूणच गदारोळ होता, पण सगळेच आनंदात. असल्या गदारोळात मुसंडी मारून घुसणे ज्याला आवडत नसेल किंवा ज्याचे स्वच्छतेबिच्छतेचे इंद्रिय तीक्ष्ण असेल त्याने जत्रेला जाऊ नये. जत्रा हा तर एक ॲबस्ट्रॅक्ट गोंधळ असतो. आम्ही बाऊलांचे अड्डे शोधीत निघालो. एके ठिकाणी गारुड्याभोवती जमते तशी गर्दी होती. त्यात घुसलो. एका लहानशा तंबूत कुठल्याशा देवीचा चौरंग मांडला होता. रिंगणाच्या मध्यभागी मायक्रोफोनचे दांडके उभे केले होते. एक पिळदार शरीराचा ऐटबाज, दाढी रोखलेला, त्यात असल्या थंडीत उघडाबंब राहिलेला, ब्रॉन्झचा सजीव पुतळ्यासारखा वाटणारा बाऊल त्या माईकपुढे उभा राहून पुढच्या गर्दीला बसून घ्या, नीट बसून घ्या म्हणून सांगत होता. त्या तंबूत 5-10 बाऊल गायक आणि गायिका बसल्या होत्या. त्या पिळदार म्हाताऱ्याचा आवाजही पिळदार होता. डोळे तर असे तेजस्वी की नुसत्या त्या डोळ्यांच्या जरबेने माणसे सावरून बसत होती. आत्मबलिष्ठ स्पार्क नावाच्या वाटेल त्या सुंदरीला वश करून घेणाऱ्या तायताच्या जाहिरातीतल्या माणसाचे तसले डोळे असायचे.
तो म्हातारा त्या गर्दीवर रागावत होता, थट्टा विनोद करीत होता. कमरेला बांधलेल्या डुग्गीवर ताल धरून नाचत होता. मधूनच एखाद्या बाऊलाच्या हातातील चौंडके घेऊन वाजवीत होता. गडबड करणाऱ्या पोरांच्या अंगावर धावून जात होता. तो त्या कार्यक्रमाचा सूत्रधार होता, विदूषक होता आणि स्वतः चांगल्या 60-65 वर्षाच्या जत्रांच्या गर्दीचा अनुभव गाठीशी असणारा बाऊलही होता. हा बहुधा त्या बाऊलांचा उस्ताद असावा, कारण इतर बाऊल त्याला मानीत होते. पुढे त्याची आमच्याशीही जाणपहचान झाली. त्या ग्रामीण मेळाव्यात आम्ही टुरिस्टांसारखे वेगळेच दिसत होतो. याने नेमके आम्हाला टिपून तंबूत स्पेशल व्यवस्था केली. आम्ही शांतिनिकेतनातून आलो म्हटल्यावर रोबी ठाकूराच्या जत्रेत आज अनेक वर्षे आपण जातो आहोत हेही त्याने आम्हाला ऐकवले. ग्रामीण बंगालला गुरुदेव म्हणजे आमचे रवी ठाकूर. जसं चंडीदास हा चंडी ठाकूर तसेच. मला गुरुदेवापेक्षा आमोदर रोबी ठाकूर हे नाव अधिक आवडले. कुस्त्यांच्या फडात प्रथम उमेदवार पैलवानाची कुस्ती होते. मग चुरशीचे पैलवान उतरतात. गर्दी त्यांच्यासाठीच असते. होतकरू बाऊल आधी मैदानात उतरले. बुजुर्ग गायक त्या पालात स्वस्थ विड्या ओढीत चिलीम भरीत बसले होते. त्यातल्या कच्च्या पोरांच्या गाण्याचा हा म्हातारा नाच करून डुग्गीवर नाना लग्गा वाजवून किंवा पायातल्या घुंगरांनी नाचातले तोडे दाखवीत रंग भरीत होता. त्यांच्या गीतांना आपल्या बसकट पण चांगल्या घटलेल्या आवाजात साथ करीत होता, झील धरीत होता. ती खेड्यातली जनता कधी कौतुकाने कधी मिश्किलपणाने थट्टा करीत होतकरू बाऊलांची गीते ऐकत होती. पण लक्ष आतल्या उस्तादांकडे होते. मधूनच कोणी त्यांच्या नावाची फरमाईश करी. म्हातारा म्हणे, जरा दम धरा, पुनवेचा चांद काय एकदम उगवतो? प्रतिपदा द्वितीया बघत बघत पुनवेकडे जायला हवे. अरे ही पोरे अजून पुरती उगवायची आहेत. तुमच्या आशीर्वादाने ह्या चंद्रकोरीचेच काही काळाने गरगरीत चांद होतील काय? असे म्हणून डुग्गीवर तुकडा मारून नाचाची गिरकी घेत समेवर त्याने लोकांचा होकार घेतला. दुर्दैवाने त्या चंद्रकोरीत चांद होणारे फारसे कोणी नव्हते. तेवढ्यात एक तरुण बाऊल माईकपाशी आला. माझ्या शेजारी बसलेला एक गृहस्थ मला म्हणाला, साहेब, ऐटा रेडिओ बाऊल. मग त्या रेडिओ बाऊलने आपले गीत सुरू केले. सुरेल होता, म्हणतही चांगला होता, पण त्याच्या म्हणण्यात मस्ती नव्हती. माईकमध्ये तोंड घालून लाडे लाडे म्हणण्याचे बाऊल हे गाणेच नव्हे. एकतर बाऊल गायन हा केवळ गायन प्रकार नाही. बाऊल होऊन जगणे ही एक वृत्ती आहे. आमच्या लोकसंगीताची नाना तऱ्हेची अधिष्ठाने आहेत. खंडेरायावरून जीव ओवाळायची तयारी असते तेव्हाच वाघ्या मुरळीच्या गाण्याला जीव येतो. तिथे गाणे हे पूजेच्या फुलासारखे उपकरण असते, साध्य नव्हे. संगीताच्या जाणकारांना त्यातले फक्त गायनांगच हवे असते.
बाऊल हा केवळ गायक नाही, भिक्षा मागून जगणारा भिक्षेकरीही नाही. बाऊल म्हणजे वेडा बावरा. बाऊल लोक स्वतःला खाप्या म्हणजेच वेडा असेच म्हणतात. पण हे एक अलौकिक वेड आहे. केशवसुतांनी सांगितलेला निस्संगपणा धरून वाडे कोडे गाणारे, शय्याभूमितले दिशोपी वसनम ह्या वृत्तीने जगणारे. संन्याशी नव्हेत, संसारीच. पण सारा संसार उघड्यावर झाडाखाली. हक्काचे घर नाही की शेत नाही. मनातला जिप्सी नेईल तिथे जाणारे आनंदयात्री. ते जातीचाच काय पण धर्माचाही भेद मानत नाहीत. बाऊल हे बंगालचे स्वातंत्र्यवेडे संगीत साधक. सूर, लय आणि शब्द हेच त्यांचे ब्रह्मा विष्णू महेश. या त्रिमूर्तीची भक्ती करत जीवनात बागडत असतात. कुठल्याही सांप्रदायिक धर्माचे ते पालन करीत नाहीत. कसलीही पोथीनिष्ठा, जप तप, अनुष्ठान यातही ते गुंतलेले नाहीत. त्यांच्या ह्या जीवनसाधनेला सहजिया म्हणतात. जी सहज आहे ती साधना. हे खरे गाणारे हिप्पी. त्यांचे कोणाशी वैर नाही. निस्संगावर प्रेम. त्यांचा देव म्हणजे मनेर मानुष, मनातला माणूस. त्याची पूजा स्वरपुष्पांनी करायची. आमार पूजा गाणे गाणे चोलछे ताई. म्हणून माझी पूजा गाण्यागाण्यातूनच चालते. साऱ्या धरित्रीचेच मंदिर करून मुक्त मनाने अंगावर ऊनपाऊस झेलीत जाणारे हे बाऊल. रवींद्रांच्या कवितांच्या चालीवर या बाऊलांच्या चालींचा फार मोठा संस्कार आहे. एकला चालो रे हे त्यांचे सुप्रसिद्ध गीत बाऊल पद्धतीचेच आहे. मला बाऊलांची मनेर माणूस, मनातला माणूस शोधत जगण्याची कल्पना ऐकल्यावर योग वसिष्ठातली माणसाची व्याख्या आठवली. योग वसिष्ठाचा मी मुळीच अभ्यास वगैरे केलेला नाही. पण एकदा रत्नागिरीच्या फडके शास्त्री यांनी केलेला योगवसिष्ठांचा संक्षिप्त अनुवाद चाळत होतो. त्यात मन एव मनुष्य ही माणसाची व्याख्या वाचून युरेका असे ओरडायला शिल्लक ठेवले होते. मन म्हणजेच तो माणूस. त्या मनाला निर्मल करण्यासाठी हा बाऊल मनेर माणूस जागवत हिंडत असतो. आणि मनाला स्नान घालण्याचे सर्वात मोठे सामर्थ्य सूरलयीलाच आहे. लोकांशी बोलल्यासारखा भाषेतील गाणी आणि मनालाच नाचायला लावणारा ठेका. विरगुट चिंध्या धारण करून रस्त्यात गात जाणारा हा भनंग. या भनंग वृत्तीचे वर्णन एका बाऊल गायकाच्या गीतातूनच ऐकायला मिळाले. मा आमादेर पागोलिनी, पागोल बाबा गजाखो. अर्थात आमची आई पागल आणि बाप गांजेकस. शिवपार्वतीसारखी जनात आणि विजनात मुक्तपणाने जगणारी ही बाऊल जोडपी.
बंगालात श्रीमंत गरीब सगळ्यांचे बाऊलांच्यावर फार प्रेम. रस्त्यातल्या बाऊलांचे गाणे कलकत्त्याच्या रवींद्र मंदिराच्या वातानुकूलित आलिशान सभागारातही होते आणि ते ऐकायला सारा बंगाली भद्र समाज जमतो. चांगल्या बाऊलांच्या ध्वनिमुद्रिका हजारोंनी खपतात. मनेर माणूस शोधायची ओढ माणसातून ओसरली नाही. शुद्ध शांत रसिक झालात तरच हा आधुर माणूस धरता येतो, असे एक बाऊलच म्हणून गेला आहे. अज्ञात अनामिक बाऊल कवींनी आजपर्यंत शेकडो सुंदर गीतांचे धन बंगालला दिले आहे. मोठ्या अलिप्ततेने हे बाऊल जगत असतात. सगळेच नसतीलही कदाचित मनेर माणूस शोधायला निघालेले. काहींचा हा पोटाचा व्यवसायही झाला आहे. पूर्णदासासारखे बाऊल आता अमेरिकेचा दौराही करून आले. शिष्ट समाज म्हणतो, पूर्णदास आता पूर्वीचा बाऊल राहिला नाही. त्याचे वडील नबनीदास, ख्यापा बाऊल म्हणत त्यांना. रवींद्रांचा तो आवडता बाऊल. चंडीदासाच्या नानूरचाच राहणारा. चांगला संसारी होता. पण मुक्काम चंडीदासाच्या बासुली देवीच्या मंदिरात. एके दिवशी बाऊलांचा दोतारा हातात धरला, पायात घुंगरू बांधले आणि सारे कुटुंब गात गात निघाले. बापाने खाली ठेवलेला दोतारा मुलाने उचलला. तोही असाच निघाला. आवाजाची अलौकिक देणगी आणि देखणे व्यक्तिमत्व. आज तिशीच्या अलीपलीकडले असेल. पण त्याची बाऊलगाणी ऐकायला हजारोंच्या संख्येने लोक जमतात. त्याचे एक बाऊलगीत तर विलक्षण लोकप्रिय आहे. आमार जेमन बेनी तेमन रबे चूल भिजाबो ना. कृष्णप्रेमात डुबलेली गोपी म्हणते, मी प्रेमजलात न्हावून निघाले तरी माझी वेणी तशीच राहील, केस नाही भिजू देणार. जग वाटेल ते म्हणो, मी मनाला वाटेल तिथे पोहणार. बहुतेक सारी गाणी भैरवीत. ही भैरवी भारतातच नव्हे, मी स्पेनमधल्या लोकसंगीतात देखील ऐकली आहे. हजारो वर्षापासून उघड्यावर गात गात हिंडणाऱ्या आमच्या भटक्या गायकांनी फुलपाखरे जशी फुलांचे केसर रानोमाळ नेतात तसे हे भैरवीचे सूर सगळीकडे नेले. बाऊलांच्या गाण्यात खेमटा आणि दादऱ्याची असंख्य चलने आणि भैरवीतल्या बाराही सुरांचा मुक्त विहार. त्या जत्रेत जयदेवाच्या स्मृतीला आपली सुरांची श्रद्धांजली व्हायला हे अनेक वेडे बाऊल जमले होते. प्रत्येक अड्ड्यातून हिंडत हिंडत रात्री 11च्या सुमाराला एका अड्ड्यावर आम्ही पोहोचलो. तिथे दोन बाऊलांचे सवालजवाब चालले होते. आमच्याबरोबर सलील आणि सुजातादी असल्यामुळे त्या गीतांचा अर्थ सांगणारे दुभाषी होतेच. लोकव्यवहारातल्या उपमा उत्प्रेक्षांनी अवघड वेदांत सोपा करून सांगायचा, हे तर आमच्या संतांचे वैशिष्ट्य. तऱ्हेतऱ्हेची रूपके. एकनाथी भारुडांची आणि ह्या गीतांची जात सारखीच. मग शेवटी त्या विनोदी वाटणाऱ्या रूपकाला एक उदात्त शिडी, सुरकन त्या वातावरणातून उंच नेणारी, हसता हसता अंतर्मुख व्हायला लावणारी.
या साऱ्याला त्या सूरलयीची मस्त जोड. चार चार किंवा सहा सहा मात्रांचे हे अतिशय कसबाने वाजवलेले ठेकेच आधी सभ्य संकोचाची वस्त्रे नकळत ओढून काढतात. घटकेपूर्वी कपडे आणि सामाजिक किंवा आर्थिक दर्जाची ऐट सांभाळीत बसलेला बाबू चार पाच आवर्तनात झुमायला लागतो. व्यवहारातल्या आडंबराची आणि अहंकाराची वस्त्रे गळून पडतात. त्या लयीच्या धुंदीत त्या अड्ड्याचा पुकोर होतो आणि माणसाचे नुसते थेंब होतात. त्या बाऊलांचे सवाल जवाब असे रंगले होते की जयदेवाच्या जत्रेची रात्र संपूच नये असे वाटत होते. या टुरिस्ट खात्यातल्या टॅक्सीवाल्याला वेळेचे बंधन होते म्हणून उठणे प्राप्त होते, पण पाय निघत नव्हता. शेकडो गाण्यांची त्या नदीतटावर बरसात चालली होती. हवाही मस्त. हवा भी खुशगार है, गुलों पे निखार है, तरन्नुमे हजार है, बहार पुरबहार है म्हटले आहे ते हेच. माणसांच्या झुंडीच्या झुंडी त्या उत्तर रात्रीदेखील अजयेच्या प्रवाहाच्या जोडीने वाळवंटात वाहत होत्या. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी काला मांडिला. इथे तोच काला अजयेच्या काठी होता. हरिबोलच्या गर्जना उठत होत्या. मोठ्या नाईलाजाने ती मैफल सोडून उठलो. मनात सहज विचार आला, एका कवीविषयीच्या आदराने, प्रेमाने आणि कृतज्ञतेने अंतःकरणे भरून आलेल्या माणसांना प्रेमाच्या मस्तीत धुंद करायला पोरांपासून थोरांपर्यंत कोणीही मोकळ्या मनाने गावे, नाचावे, खावे, उघड्यावर आकाशाच्या छताखाली नुसतेच हिंडावे, यासाठी जत्रा हा काय सुंदर सोहळा आहे. आधुनिक कवीच्या नशिबात हा असला अलौकिक सन्मान लिहिलेला नाही. जनसागराच्या अंतःकरणातल्या लाटा उचंबळून आणणारे हे संत त्या पौर्णिमेच्या रात्री आकाशातल्या चंद्रासारखे वाटले. पहाट फुटता फुटता शांतिनिकेतनात परतलो. डोक्यात त्या डुग्या, घुंगरू, मंजिऱ्या, खोल, मृदंग, एकताऱ्या आणि बाऊलांचे ते खुल्या वातावरणातले फेकून दिलेले सूर थैमान घालीत होते. जयदेवाच्या जत्रेत मला बंगाल भेटला. इतका कडकडून की त्या बंगाल्यात मीही केव्हा मिसळून गेलो ते माझे मलाच कळले नाही. टाळ मृदुंग वीणेच्या धुंदीत माणसांची स्पंदने एक होतात. इतर सारी लेबले गळून पडतात. सूर लयीच्या या भावबंधात माणूस मुक्त होतो. त्यात आपपर भेद राहत नाही. त्या सूरलयीमुळे त्या बंगाली जनसाधारणाशी माझे रास, गोत्र, प्रवळ सगळे काही जमले. मनाला खूप श्रीमंत करणारी ती जयदेवाच्या यात्रेची रात्र. श्रोते हो, पुलंसोबत या जत्रेमध्ये आपणही हरवून गेलो होतो. चला तर आपणही परत फिरूयात. तोपर्यंत धन्यवाद.